थोडं कार्यक्रम ओव्हरलॅप झाला, बाकी काय त्यात तसं त्यांच्या कार्यक्रमाला गैरहजर राहणार नाही असं मुद्दा नाही. आम्ही काल नेवाशाला बरोबरच होतो कार्यक्रमाला, शिंदे साहेब मी आम्ही बरोबरच होतो. असं काही आमच्यामध्ये विसंवाद आहे किंवा काही भूमिका नाही अशी वेगळी नाही आहे. मला वाटतं जे खातं मिळालं किती आज आपण एवढी चर्चा करतोय दुष्काळमुक्त करण्याची, म्हणून आपण त्या ते किती मोठी जबाबदारी आता ही.
मुद्दामून उपस्थित राहिले नाही.
हे तसं काही बरं का, ते मला गैरसमज झाला दिसतोय, कारण बारा तारखेला अकरा आणि बारा दोन दिवस महाधिवेशन आहे पक्षाचं आणि जवळजवळ वीस हजार प्रतिनिधी अपेक्षित आहेत शिर्डीला आणि उद्घाटन राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा साहेब करणार आहेत आणि समारोप आपले आदरणीय गृहमंत्री अमित भाई करणार आहेत. आता त्याची पूर्वतयारी बैठक अगोदर ठरली होती चार तारखेला, प्रदेशचे सगळे महामंत्री आले होते. जवळजवळ सकाळी साडेदहाला बैठक सुरू झाली, संध्याकाळी चार पर्यंत झाली. त्यामुळे त्या बैठकीला सगळ्यांना निमंत्रित करण्यात आलं होतं आणि सगळ्यांनी हजर अशी सूचना होत्या. त्यामुळे तो मला वाटतं थोडं कार्यक्रम ओव्हरलॅप झाला, बाकी काय त्यात तसं त्यांच्या कार्यक्रमाला गैरहजर राहणार नाही असं मुद्दा नाही. आम्ही काल नेवाशाला बरोबरच होतो कार्यक्रमाला, विठ्ठलरावच्या लंगेंच्या उपस्थितीमध्ये शिंदे साहेब मी आम्ही बरोबरच होतो. असं काही आमच्यामध्ये विसंवाद आहे किंवा काही भूमिका नाही अशी वेगळी नाही आहे.
विधानसभेच्या निवडणुकामध्ये महायुतीला मोठं यश मिळालं, त्यात नगरमध्ये चांगलं यश मिळालं. तुमच्या तुलनेमध्ये नगरला खाते मिळालं पाहिजे होते किंवा मंत्री मिळाले पाहिजे, मिळाले नाही. काय महायुती नाराज आहे का नगरवर?
नाही, असं काही नाही. मला वाटतं जे खातं मिळालं किती आज आपण एवढी चर्चा करतोय दुष्काळमुक्त करण्याची, म्हणून आपण त्या ते किती मोठी जबाबदारी आता ही. आणि जे आदरणीय खासदार साहेबांचं स्वप्न होतं पश्चिम महाराष्ट्रात पाणी आणण्याचं, तर ते स्वप्नपूर्तीला एवढं मोठं दायित्व आता मला मिळालेलं आहे, म्हणजे मी अतिशय समाधानी आहे. मला वाटतं इतकी उत्तम संधी नगर जिल्ह्याला, कारण आपला जिल्हा एकतर काही भाग दुष्काळी, काही भाग बागायत आहे, परंतु संपूर्ण खोऱ्याची रचना जर पाहिली तर त्यामध्ये दुष्काळमुक्त झालं पाहिजे. आणि हा जो नेहमी प्रादेशिक वाद आपला सुरू होतो मराठवाडा विरुद्ध नाशिक नगर, हा जरी आपल्याला त्याच्यातून काही मार्ग काढता आला तर मला वाटतं त्याच्यापेक्षा समाधान दुसरं कोणतं नाही आहे. त्यामुळे मी खाते वाटपात मी समाधानी आहे. आता आणखीन एखाद्या खात्याबद्दल काही विचार भविष्यकाळात करण्याबाबत आता विधान परिषद सभापती आपल्याला मिळाला ना, त्यामुळे जिल्ह्याने केलेल्या दिलेल्या निकालावर दोन पद आहे आपल्याकडे, एक मी कॅबिनेट मंत्री आहे आणि दुसरे रामभाऊ विधान परिषद सभापती आहे, तुझं मोठं पद आहे.
परंतु महायुतीची खाता वाटप झाल्यानंतर अनेक मंत्र्यांनी आज शिवसेना असो किंवा राष्ट्रवादी असो अनेक मंत्री चार्ज अजून घेतलेले नाही, याचा अर्थ काही धुसफूस आहे का?
नाही नाही काही धुसफूस नाही, ते चार्ज घेतील, बहुतेक सगळ्यांनी चार्ज घेतलात. माझी माहिती अशी, मी कालच माहिती घेतली, शंभर टक्के लोकांनी चार्ज घेतला. काही लोक नऊ वर्षाची वाट पाहत होते, नऊ वर्ष घेऊ, काही लोक मुहूर्त पाहत होते, मुहूर्त सापडले, ते तर सगळ्यांनी चार्ज घेतला. आता असं काही नाही मुहूर्तावर चालतोय ना आता आपलं. आता आपण अर्ज भरण्यापासून मुहूर्त पाहतो.
बीडच्या
पालकमंत्री पदाची
हा
पालकमंत्री पदाचा निर्णय.
होईल ना, तर मध्ये स्वतः माननीय मुख्यमंत्री निर्णय करतात आणि दोन्ही पक्षाचे नेते जे आहेत, शिवसेना आणि राष्ट्रवादी, तर त्यांची काही असेल मागणी, पण लोक निर्णय होईल लवकर.